महाराष्ट्र प्रदेशच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यातलं सरकार किती खोटं आहे. हजारो लाखो लोकांना ह्या ठिकाणी आपण बघताय की शेतकरी आशेने बघतायत. ज्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे, ज्या शेतकऱ्यांचं पीक होऊन गेलंय, जे शेतकरी ह्या मायबाप सरकारकडे वाट बघते, ह्या राज्याचे मुख्यमंत्री असतील व दोन्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी मोठी ह्या ठिकाणी घोषणा केली की शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर पैसे देतो. आज तगायत कुणाला पाच पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. ह्या राज्यातल्या शेतकरी वाट बघताय की मायबाप सरकार आम्हाला मदत करेल, पण ह्यांची मदत ही फक्त कागदावरची आहे. हजारो कोटी त्यांनी सांगितलं की 33,000 कोटी या ठिकाणी या शेतकऱ्याला आम्ही देणार आहे. आज तगाईत पाच पैसे कुणाच्या देखील खात्यावर आले नाहीत. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही दिवाळी, शेतकरी मायबाप रडतोय, शेतकऱ्याचा दिवस आज अंधार आहे, शेतकरी कुठली खरेदी करू शकत नाही, शेतकरी दिवाळी साजरी करू शकत नाही, पण हे मंत्री संत्री, हे मुख्यमंत्री मात्र बंगल्यामध्ये दिवाळी साजरी करतात. म्हणून आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी काळी दिवाळी या ठिकाणी साजरा करतोय. आम्ही या ठिकाणी खरडा आणि भाकरी या ठिकाणी खाऊन आज ह्या शासनाचा ह्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. कारण अनेक वेळा फक्त घोषणा करायच्या, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यावर आज तगाईत काय आलं नाही, म्हणून काळी दिवाळी आम्ही साजरी करत आहोत. सरकार मोठं आणलेलं आहे. राज्य सरकार, मुख्यमंत्री, त्यांचे दोन्ही मुख्यमंत्री यांनी हजारो कोटी, 33,000 कोटी पॅकेज जाहीर केलं. प्रत्यक्षात शेतकऱ्याला काही आलं नाही. त्यामुळे आज काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजय नेतृत्वाखाली व आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही शेतकऱ्यांसाठी हा काळा दिवस, ही दिवाळी काळी साजरी करतोय. त्यामुळे सगळेजण आम्ही खरडा भाकर खाऊन या ठिकाणी ही दिवाळी साजरी करणार आहे. शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान झालं आणि महाराष्ट्राचे जे मंत्रिमंडळ आहे, जे मंत्री संत्री आहेत, ते मात्र दिवाळी बंगल्यामध्ये करतायत, पण प्रत्यक्षात शेतकरी हा काळा दिवस आता साजरा करतोय. ज्या शेतकऱ्याला अतोनात नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना यांनी मदत करायची घोषणा केली, ही फक्त घोषणा कागदावर आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे ही दिवाळी काळी साजरी आम्ही करतोय.